करवीर मध्ये काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर न सोडता शशिकांत पाटील चुयेकर. करवीर तालुक्यातील सावर्डे दुमाला येथे शालेय विद्यार्थ्यांना उपयोगी भेटवस्तू व वह्या वाटपाचा कार्यक्रम काँग्रेस पक्षांतर्गत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी भोसले होते. करवीर मध्ये काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर न सोडता आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली विकास कामासाठी तत्पर राहू असे सांगितले. देशाची खरी प्रगती काँग्रेस पक्षाच्या काळात झाली. सत्ता असो किंवा नसो, कार्यकर्त्यांना न्याय देण्याचे काम स्वर्गीय PN Patil यांनी केले. त्याच पद्धतीने आत्ताची परिस्थिती निर्माण झालेली आहे. सत्ता नसतानाही सावर्डे दुमाला गावातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या नेहमी पाठीशी राहू असे प्रतिपादन गोकुळचे संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी यावेळी केले. गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले म्हणाले, स्वर्गीय आमदार PN Patil यांनी काँग्रेस पक्षावर निष्ठा ठेवली. त्यामुळे करवीर मतदारसंघात कट्टर काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांची फळी तयार झाली. पण काही अडचणींमुळे अनेक जण पक्षाला सोडून गेले. काँग्रेस 60 वर्ष देशावर राज्य केलेला पक्ष आहे, संपणारा नाही. स्वर्गीय PN Patil यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच आमदार सतेज पाटील यांच्या वतीने करवीर मतदारसंघात सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघाची आढावा बैठक घेतली. कार्यक्रमाचे प्रमुख तानाजी भोसले म्हणाले, सावर्डे दुमाला येथून राहुल पाटील यांची जिल्हा परिषदसाठी सुरुवात झाली होती. आता स्वर्गीय PN Patil यांच्यानंतर पक्षामध्ये अनेक हालचाली घडल्या. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्या गावातूनच सुरुवात होत आहे. PN Patil यांची पक्षनिष्ठा मतदारसंघातील तरुणांना प्रेरणा देईल, याची प्रचिती येणाऱ्या निवडणुकीत दिसून येईल असे सांगितले. यावेळी प्राथमिक शाळेच्या मुलांना वह्या व फळांचे वाटप करण्यात आले. यानंतर करवीर पंचायत समितीचे माजी उपसभापती सागर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी गोकुळचे माजी संचालक उदय पाटील, बिद्री संचालक SB Patil, RS Kamble, बाजार समिती संचालक सुयोग वाडकर, युवराज भोसले कांचनवाडी, दिगंबर पाटील, गजानन पाटील, माजी उपसरपंच कृष्णात निकम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अश्विनी कारंडे, मारुती खाडे, किरण निकम, विनायक नलवडे, सागर जगताप, दिनकर निकम, शिवाजी कारंडे, युवराज गुरव, उत्तम सुर्वे यांच्यासह काँग्रेसप्रेमी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी करवीरहून विश्वनाथ मोरे.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.